नमस्कार, आज आपण बघणार आहोत सत्यनारायण प्रसादाचा शिरा. तर सत्यनारायण प्रसादाचा शिरा म्हटला म्हणजे सगळ्यांना किंवा बऱ्याच जणांना माहिती आहे की आपण सव्वाच्याच मापाचा प्रसाद बनवत असतो. तर सव्वा वाटी असो किंवा सव्वा किलोचा प्रसाद असो किंवा कुठलंही भांडं जरी आपण घेतलं तरी त्या भांड्याचं सव्वाच्या मापाने आपण प्रमाण घेऊन आपण प्रसाद बनवत असतो. तर कुठल्याही घरातला अगदी आपण सत्यनारायणचा प्रसाद घेतला तरी तो आपल्याला एकसारखाच लागतो. तर त्याचं कारण असं आहे की त्याचं प्रमाण सगळीकडे एकसारखं असतं, सगळेजण एकाच सव्वाच्याच प्रमाणामध्ये प्रसाद हा बनवत असतात, त्याच्यामुळे आपल्याला सगळीकडे चव एकसारखीच लागते. तर सव्वा वाटीचं जर आपण माप घेतलं तर आपल्याला तो किती जणांना वाटायला पुरणार आहे, किंवा सव्वा किलोचं जर आपण माप घेतलं तर आपल्याला तो किती जणांना पुरणार आहे वाटण्यासाठी, हातावर देण्यासाठी, प्रसाद देण्यासाठी. तर हे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रसाद बनवण्यासाठी मी इथे आपल्याकडे जी घरामध्ये वाटी असेल ती वाटी घ्यायची आहे. तर मी या वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे इथे. तर या वाटीने मी रवा, साखर, तूप अगदी सव्वाच्या प्रमाणामध्ये मोजून घेतलंय. तर हा मी इथे जाड रवा वापरलेला आहे. तर सव्वा वाटी जाड रवा घ्यायचा आहे. जाड रवा घेतल्याने आपला प्रसाद चिकट होत नाही, तर त्याच्यामुळे आणि असा रवा म्हणजे दाणेदार आपला प्रसाद बनतो. तर त्यासाठी आपल्याला असा जाडसर रवा घ्यायचा आहे प्रसादासाठी. तर या वाटीने मी सव्वा वाटी प्रसाद, सव्वा वाटी रवा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने सव्वा वाटी ही साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने सव्वा वाटी तूप घेतलेलं आहे आणि 5 बदाम उभे कापून घेतलेत आणि 5 काजू कापून घेतलेत आणि त्यासोबत आपल्याला एक केळं लागणार आहे. तर केळं जर छोटे असतील तर 2 घ्यायचे आहेत आणि मोठं असेल तर एकच घ्यायचं आहे. तर ही वाटीने आता आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर सव्वा वाटी मी हे इथे दूध घेणार आहे. हे बघा, ही सव्वा वाटी मी इथे दूध घेणार आहे आणि त्याचबरोबर आपल्याला सव्वा वाटी पाणी घ्यायचं आहे. जर तुम्हाला पूर्ण दुधात किंवा पाण्यात, पूर्ण पाण्यात बनवायचा असेल, सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी घेतलंय. जर तुम्हाला दूध पूर्ण प्रमाणामध्ये दुधाचा बनवायचा असेल तर तुम्ही अडीच वाटी दूध घ्यायचं आहे आणि पूर्ण प्रमाणामध्ये जर तुम्हाला पाण्यामध्ये बनवायचं आहे तर तुम्ही अडीच वाटी पूर्ण पाणी घेऊ शकता. तर आता आपला प्रसादाचं सगळे साहित्य काढून झालेले आहेत. आता हे केळं फक्त आपल्याला बारीक तुकड्यांमध्ये कापून घ्यायचं आहे. तर हे छोटं भांडं घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये आपण जे शिऱ्यासाठी तूप घेतलेलं आहे त्याच्यातले 2 ते 3 चमचे याच्यामध्ये तूप घ्यायचं आहे. हे तूप थोडंसं गरम झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये हे काजू आणि बदाम आपल्याला थोडेफार तळून घ्यायचे.
अगदी जास्त लाल होऊ द्यायचे नाहीये त्यांना. बघा, अगदी असे थोडेसे हलकेसे तळून घ्यायचे त्यांना. त्याच्यानंतर आपल्याला गॅसवरती हे दूध आणि पाणी पहिले उकळवायला ठेवायचं आहे. नंतर आपल्याला दुसरीकडे प्रसाद बनवण्यासाठी एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये आपण घेतलेलं हे सगळं तूप घ्यायचं आहे. त्यानंतर तूप थोडं गरम झाल्याच्या नंतर आपल्याला असा थोडासा रवा टाकून बघायचा आहे आणि तो जर फुलून वरती आला तर आपल्याला बाकीचा सगळा रवा टाकायचा आहे, नाहीतर अजून थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे तूप. तर आता बघा रवा एकदम असा वरती येतोय. तर आता आपण हा सगळा रवा याच्यामध्ये टाकून घेऊया आणि पटकन रवा हलवत राहायचा आहे. जर आपल्याला सत्यनारायणाची पूजा घरच्या घरी करायची असेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे कशी पूजा करायची घरच्या घरी, तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तुम्हाला चेक करून घ्या. आणि हा प्रसाद बनवत असताना खूप छान का बनतो तो, कारण आपलं मन तेव्हा खूप प्रसन्न असतं, आनंदी असतं आणि आपल्या घरामध्ये अगदी पूजेचं वातावरण असतं, त्याच्यामुळे खूप छान चव उतरते त्याच्यामध्ये. तर तुम्हाला मी जेव्हा प्रमाण दाखवलं तेव्हा त्याच्यामध्ये एक वस्तू दाखवायला विसरले, तर ती म्हणजे तुळशीची पानं. तर 7-8 तुळशीची पानं पण हवी आहे आपल्याला याच्यासाठी. तर बघा छान असा आपला रवा शिजतोय, मस्त परतला जातोय तो. अगदी हलका फुलका होईपर्यंत आपल्याला हा रवा परतून घ्यायचा आहे आणि गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. हे बघा, कमी गॅसवरतीच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर आता आपला हा रवा टाकल्यापासून 3 ते 4 मिनटं झाली आहेत आणि अर्धा आपला रवा हा भाजून झालेला आहे, तर पूर्ण झालेला नाही आहे अजून. तर या स्टेजला आपल्याला ही केळी मी जी बारीक कापून घेतली बघा, अशी कापून घ्यायची ही केळी बारीक अगदी, म्हणजे ती रव्यामध्ये छान अशी मिक्स होते आणि दाताखाली येत नाही. तर ही केळी या स्टेजला आपल्याला रव्यामध्ये घालायची आहे आणि मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर जेव्हा आपला रवा अर्धा भाजून होतो तेव्हा आपल्याला ही केळी घालायची याच्यामध्ये आणि अशी मॅश करायची, म्हणजे ती रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल.
तर बघा, केळी टाकून झाल्याच्या नंतर 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आता आणि आपण छान असं परतून घेतलंय. तर केळी अगदी छान मॅश होऊन गेली आहे रव्यामध्ये आणि रवा पण छान भाजला गेला आहे. अजून आपल्याला एक ते 2 मिनटं परतून घ्यायचं आहे आणि मग आपण याच्यामध्ये पुढचा इन्ग्रेडियंट घालूया. तर छान केळी मॅश झाली याच्यामध्ये आणि गॅस मंदच आहे, जास्त मोठा केलेला नाही. बरेच जण प्रसाद झाल्याच्या नंतर सगळ्यात शेवटी केळी घालतात प्रसादामध्ये, जर त्याच्यामुळे केळी काळी पडते आणि प्रसादाची चवसुद्धा बदलते. तर तुम्ही रवा भाजतानाच या स्टेजलाच केळी घालायची, म्हणजे चव पण छान येते आणि काळं पण पडत नाही केळी. तर आता केळी टाकून 4 मिनटं झालेली आहेत. 3 ते 4 मिनटं आपण मस्त परतून घेतलंय. आपला रवा पण भाजला गेलेला आहे आणि केळी पण छान त्याच्यामध्ये मॅश झालेली आहे. तर असं उलथण्यावर घेऊन असं करून बघायचं, लगेच जर रवा पडला तर आपला रवा भाजला गेलाय समजायचं. तर आता इथे आपला रवा छान असा भाजला गेलाय, रंगसुद्धा थोडासा बदामी रंग झालाय आणि तूप छान सुटतंय त्याला, केळी पण मॅश झाली आहे. आता आपल्याला याच्यानंतर टाकायचं आहे याच्यामध्ये आपण गरम केलेलं दूध आणि पाणी. तर आपल्याला असं एका हाताने दूध टाकायचं आहे आणि हळूहळू घालायचं आहे, कारण ते अंगावर येतं किंवा उडतं वरती, पूर्ण वरती येतं. तर एका हाताने दूध आणि पाणी हे घालत जायचं आहे आणि त्याच्यानंतर एका हाताने आपल्याला मिक्स करत जायचं आहे, नाहीतर मग गुठळ्या होतात त्याच्यामध्ये. तर असं हळूहळू करत सगळं दूध आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या होणार नाही याच्यामध्ये. तर रव्याने अगदीच 1 मिनिट भरातच पाणी आणि दूध शोषून घेतलंय. तर आता गॅस बारीकच राहू द्यायचा आहे आणि याच्यावर आपल्याला ठेवायचं आहे झाकण. तर 4 ते 5 मिनिटासाठी आपल्याला हे झाकण याच्यावरती ठेवायचं आहे आणि वाफ काढून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या रव्याला मस्त अशी वाफ आली आहे आणि आजूबाजूने बघा तुम्ही तूप पण सुटलंय छान.
खूप छान सुगंध पण येते केळामुळे, केळं आणि रवा, तूप याच्यामुळे खूप छान अशी सुगंध पण येते. तर आपल्याला आधीच सगळं म्हणजे साखर वगैरे टाकायची नाहीये, कारण आधी जर साखर टाकली आपण तर चिकट होतो आपला प्रसाद. तर आता या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये साखर घालायची आहे. तर आपण जी प्रमाणात साखर घेतली होती ती आता घालायची आहे आपल्याला आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर टाकून झाल्याच्या नंतर मस्त असं मिक्स करून झालंय आणि आता आपण याच्यावर पुन्हा एकदा झाकण ठेवणार आहोत आणि वाफ येऊ देणार. तर आता साखर टाकल्याच्या नंतर 5 मिनिटांनी आपण झाकण उघडत आहोत. तर बघू शकता मस्त असं तूप आलेलं आहे आजूबाजूने, मस्त आपला प्रसाद रेडी झाला आहे मऊसूत अगदी. आणि जर तुमची कढई किंवा जे पातेलं आहे ज्यात तुम्ही प्रसाद बनवणार आहात तर ते जर खूप खाली तळामध्ये पातळ असेल तर 2-2 मिनिटांनी तुम्ही हे परतून घ्या, नाहीतर मग खाली करपू शकतो. तर आता आपला मऊसूत असा प्रसादाचा शिरा अगदी रेडी आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला या स्टेजला घालायचे आहे तळून घेतलेले काजू आणि बदाम. तर मनुके मी घातलेले नाहीये, कारण मनुके घातल्याने काय होतं की थोड्या वेळाने म्हणजे काही वेळाने आपला जो प्रसाद आहे तो आंबट लागतो, थोडासा आमखर लागतो जास्त जर वेळ झाला तर. तर त्याच्यामुळे मी मनुके त्यात घातलेले नाहीये. तर इथे आपला हा प्रसादाचा शिरा बनवून अगदी रेडी आहे. आणि मी तुम्हाला तेव्हा सांगितलं होतं का मी तुम्हाला एक इन्ग्रेडियंट विसरले होते, तर जो की आपला प्रसादाचा शिरा आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला तुळशीची पानं तर हवीच. तर मी ही 5-6 तुळशीची पानं छान अशी धुवून घेतलेली आहे आणि प्रसादामध्ये टाकलेली आहे. तर या स्टेजला आपल्याला 4 ते 5 तुळशीची पानं त्यात घालायची आहे आणि जेव्हा आपण प्रसाद ठेवू देवाजवळ तेव्हा आपल्याला त्याच्यावरती अजून तुळशीची पानं घालायची आहे. तर आपला प्रसाद बनवून अगदी रेडी आहे, छान असा मऊसूत. आणि बघू शकता तुम्ही मस्त असा प्रसाद बनलेला आहे.
तर आपला मऊसूद असा प्रसादाचा शिरा बनवून अगदी रेडी आहे. आणि जर तुम्ही असा सव्वा वाटीच्या प्रमाणात जर प्रसादाचा शिरा बनवला तर तो तुम्हाला 25 ते 30 लोकांना हातावर वाटण्यासाठी अगदी छान पुरतो. आणि जर तुम्ही 1.25 किलो रव्याचा जर प्रसाद बनवला तर तो तुम्हाला 250 लोकांना आरामात हातावर वाटण्यासाठी पुरतो. तर व्हिडिओत सांगितलेल्या टिप्स फॉलो करून असा प्रसाद नक्की बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आणि आता गणेशोत्सव जवळ आलेला आहे, तर बरेच लोक सत्यनारायणाची पूजा घालतात गणेशोत्सवामध्ये, तर आपल्या जवळच्या व्यक्तींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि अजून तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.